धुळ्यामध्ये तरुणांना छुप्या पद्धतीनं गुंगीकारक औषध विकून व्यसनाधीन बनवलं जात असल्याचा धक्कादायक तितकाच संतापजनक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर चाळीसगाव रोड पोलिसांनी शहरातील शंभर फुटी रस्ता परिसरात असलेल्या शब्बीर नगर मुगने मस्जिद समोर अचानक छापा टाकला. यावेळी या ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याच्या ताब्यातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधांचा जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयांचा साठा पोलिसांनी हस्तगत केलाय.
नमस्कार, मी ए पी I Jeevan Borse, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्याचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की अ, शब्बीर नगर शंभर फुटी रोड येथे एक इसम अ, त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. प- उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला अ, सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांचं आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता अ, सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा अ, उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे. हा इसम आम्हाला तिथे अ, एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात अ, बॉटल्स घेऊन अ, अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण अ, त्याच्या ताब्यातून आम्हाला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे वीस रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास P S I Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही भेटू. धन्यवाद.
या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केली असून त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे हे करत आहेत. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणावर गुंगीकारक औषधांचा साठा मिळून आल्यानं संबंधित संशयित गुन्हेगार हा तरुणांना नशेच्या आहारी जाण्यासाठी प्रोत्साहित करत असल्यानं त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जावी अशी मागणी सर्वसामान्य धुळेकरांकडून आता केली जात आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.